Marathwada Neta Facebook आणि यूट्यूबपूर्वक हार्दिक स्वागत आहे. जे जे नवं, जे जे वाचकाला हवं ते Marathwada Neta फेसबुक आणि यूट्यूबवर ऐकावं. आणि आज आपण नांदेड येथे ज्येष्ठ विश्लेषक, शेतकरी संघटनेची थिंक टँक गुणवंतराव पाटील हांगर्गेकर, जे शरद जोशी यांचे निकटवर्तीय, जसं पाशा पटेल यांनी गुणवंतराव पाटील क्लोजेस्ट क्लोज फ्रेंड, तर मी त्यांना मला सारखं शेतकरी म्हणतात. साहेब, आमच्या सोयाबीनच्या भावचं बोला हो. काही जण म्हणतात त्याला काही इलाज नाही, काही जण म्हणतात सरकार हे महागाई वाढते म्हणून म्हणजे कंट्रोल करू शकत नाही. तर आपण एक अभ्यासक म्हणून, शेतकऱ्याचे नेते म्हणून आणि विश्लेषक म्हणून आपण एक साधारणतः दहा मिनिटात या विषयावर सविस्तर विश्लेषण करावं. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार. <clears throat> Soybean हा विषय हा तेलबियाच्या संदर्भातला विषय आहे. आपण जगातून जवळपास पंच्याहत्तर टक्के तेल, खायचं तेल, एडिबल ऑइल ज्याला म्हणतो आपण, इम्पोर्ट करतो, हेही सत्य आहे. गेल्या म्हणजे काँग्रेसच्या काळात घ्या, आता मोदीचा काळ घ्या, हे दहा वर्षाचा झाला, पण काँग्रेसच्या काळामध्ये नेहमीच तेलबियाच्या बाबतीत शेतकऱ्यावर अन्याय झालेला आहे. एका काळी आपण तेलबियामध्ये परिपूर्ण होतो किंवा ऑइल इंडस्ट्री चांगल्या होत्या, पण ग्राहकाच्या नावावर हे जे काही चालतं त्याच्या नावावर ग्राहकाला स्वस्त देणं किंवा कुपन तेलमध्ये कुपनच्या दुकानावर तेल मिळायचं, पण याच्याकडे सरकारने लक्ष दिलं नाही. त्या काळामध्ये परिणाम असा झाला की तेलबियापासून शेतकरी दूर गेले. म्हणजे सूर्यफूल आम्ही लावणं बंद केलं, भुईमुंग जवळपास लावणं बंद केलं ना. अशा पद्धतीनं जे काही घडलं ते ते अन्याय झाला, ज्याच्याकरून आज आज आपणाला पंच्याहत्तर टक्के, पासष्ट ते पंच्याहत्तर टक्के तेल आपणाला एडिबल ऑइल किंवा खाय खाद्यतेल आपणाला इम्पोर्ट करावं लागतं. म्हणून याच्यावर कंट्रोल असणं हे सरकारचं अपरिहार्य आहे. कुठलंही सरकार असतं तर याच्यावर कंट्रोल केलं असतं, तो भाग आहे. सोयाबीनचा मूळ भाव भाव जो आहे सव्वीसशे पन्नास वगैरे होता आणि सव्वीसशेच्या आसपास आपण समजत होतो की सव्वीसशे जवळपास आहे. पण गेल्या या सरकारने एम एस पी वाढवली. आता आम्ही कमिटीवर पण आहोत. एम एस पी शेहेचाळीसच्या जवळपास एम एस पी आम्ही नेली. तेलबियाच्या बाबतीत म्हणजे शेहेचाळीसशे ही सोयाबीनची कमीत कमी भाव मिळावा अशी आम्ही तरतूद त्याच्यामध्ये केली. पण सोयाबीनचं एक मोठं एक राजकारण आहे. सोयाबीनचे असोसिएशन्स आहेत, म्हणजे सोयाबीन एक्स्ट्रॅक्टेड प्लांट जे आहेत किंवा त्याच्यावर प्रोसेस करणारे जे प्लांट्स आहेत त्यांचे मोठे मोठे असोसिएशन्स आहेत, सोपा वगैरे असे असोसिएशन्स आहेत. त्या लोकांना वाटतं की सोयाबीन आपल्याला स्वस्त मिळालं पाहिजे आणि स्वस्त मिळालं पाहिजे आणि ते आप त्याची पेंट तयार करून युरोपला आपल्याला पाठवता आली पाहिजे. आता सोयाबीनचं जे काही बियाणं आम्ही वापरतोय ते बियाणं अत्यंत कुचकामी होत चाललेलं आहे. आता नवीन जे बियाणं आलेले आहे जगामध्ये, बायोटेक्नॉलॉजीचा वापर करून, जेनेटिक मॉडिफिकेशनचा वापर करून एकरी वीस ते पंचवीस क्विंटल सोयाबीन निघेल अशी व्यवस्था त्या नवीन बियाण्यामध्ये होते. कारण सोयाबीनवर जे काही कमजोरी आहेत त्या कमजोरी त्या बियाण्यामध्ये त्यांनी कव्हर केलेल्या आहेत जेनेटिक मॉडिफिकेशन करून. पण जेनेटिक मॉडिफिकेशनच्या बियाणाला आपले लोक विरोध करतात, मग पर्यावरणवादी विरोध करतात, सोयाबीन प्लांटवाले विरोध करतात. त्याचं कारण असं की सोयाबीनची जर प्लांट सोयाबीनची त्या सोयाबीनची जर पेंड बनवली किंवा डी ओ सी बनवली, ज्याला ऑइल केक म्हणतो आपण, ते ऑइल केक युरोपमध्ये एक्सपोर्ट होणार नाही असा त्यांची एक भीती आहे. युरोपमध्ये बगर बी टी किंवा बगर जेन जेनेटिक मॉडिफिकेशनचं बियाणं वाल्या पेंडची डिमांड आहे असं युरोपचं म्हणणं आहे. आणि म्हणून हे घाबरून त्या बियाण्याला विरोध करतात. म्हणजे शेतकऱ्याचं प्रोडक्शन वाढू शकत नाही अशी एक तरतूद त्याच्यामध्ये झालेली आहे. सोयाबीनचा भाव शेहेचाळीसशे परवडला असता किंवा जेव्हा आपल्याला तसं बियाणं आलं असतं तर खूप चांगलं प्रोडक्शन झालं असतं आणि आपल्याला ते भाव पडला परवडला. दुसरा एक ह्याच्यामध्ये एक गमिक आहे की सोयाबीन हे एम सी एक्समधून किंवा ज्याला एन सी डी एक्स म्हणतो, जे इलेक्ट्रॉनिक मार्केट आहे, जे शेअर मार्केटसारखं जे कमोडिटी मार्केट आहे, या मार्केटमधून सोयाबीनला बाहेर काढण्यात आलं. त्याचा परिणाम असा झाला की जगामध्ये जे काही सोयाबीनच्या बाबतीत कमी जास्त होतंय त्याप्रमाणे खुल्या व्यवस्थेप्रमाणे आम्हाला भाव मिळाला असता आणि ते भाव बघून शेतकरी ते बियाणं लावायचं की नाही असं ठरवले असते. पण एक वेळा खुल्या मार्केटमध्ये भाव सहा हजार गेला त्यावेळी आपण घेताना बरं वाटलं, पण आता शेहेचाळीसशे गेला जेव्हा रडू येतं तेव्हा हे का झालं याचं जर कमी पडलं तर भाव जेव्हा चढतो तेव्हा सरकारची आपल्याला गरज नसते, जे भाव जेव्हा पडतो तेव्हा सरकार आठवतं आणि मग त्यावेळी सरकार काय करतं की सरकार हे ग्राहक ओरिएंटेड असतं, ग्राहकाच्या बाजूचे सगळे कायदे आहेत. म्हणजे आम्ही एम एस पी कमिटीवर काम करत असताना त्याच्यामध्ये पहिली लाईन आहे की इसेन्शियल कमोडिटी ॲक्टमध्ये किंवा जीवनावश्यक वस्तूच्या कायद्यामध्ये की ग्राहकाचे हित लक्षात घेऊनच तुम्ही भाव ठरवा, असं जर म्हटलं तर तिथं पुन्हा सिलिंग आलं, तिथं अडवणूक आली आणि त्याच्यामुळं सरकार त्या सिलिंगला पुढं मागे करू शकत नाही, त्या ग्राहकाच्या मनाप्रमाणे आपल्याला जावं लागतंय. कारण पूर्ण ही लोकशाही ही ग्राहक ओरिएंटेड आहे किंवा कन्झ्युमर ओरिएंटेड आहे, प्रोड्युसर ओरिएंटेड नाही. प्रोड्युसर ओरिएंटेड असती तर त्याचं वेगळं असतं की अमेरिकन सिस्टम्स वगैरे तशा पद्धती. आपण समाजवादी व्यवस्थेमध्ये असल्यामुळं आमन आपण अर्थव्यवस्था बघत नाही, भावव्यवस्था, भावनिक व्यवस्था बघतो, भावनेवर सगळं चालतं. तर आ हे जे काही आताचं जे सरकार आहे ते थोडं थोडं बदल करते आहे, शेतकऱ्याच्या बाजूने निर्णय घेण्याचा प्रयत्न चालू आहे. मी काही शेतक जे सरकार आहे त्याचा फुल कोण्या फेवर नाही.
मोदी सरकारच्या फेवर नाही.
मी एक शेतकऱ्याची बाजूनं म्हणतोय की खुल्या व्यवस्थेला तुम्ही विरोध न करता सरकारला खुल्या व्यवस्थेच्या बाजूनं जाण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे. जसं तीन कायदे आले होते आणि त्या तीन कायद्यामधून थोडीशी आमची सुटका, पूर्ण नाही, थोडीशी आमची सुटका होऊ लागली होती, पण काही समाजवादी लोकांनी त्याच्यात घुसून त्या कायद्याला विरोध केला आणि ते कायदे बंद झाले. त्याच्यामुळं काय झालं की एन सी डी एक्स सारखे जे मार्केट आहेत त्या मार्केटमधून सोयाबीन जर बाहेर गेलं तर जे काही भाव दिला जातो डोमेस्टिक मार्केटमध्ये किंवा भारतीय मार्केटमध्ये तो आपल्याला घ्यावा लागतो. जागतिक मार्केटचा परिणाम या सोयाबीनवर होत नाही, कारण आपण आंतरराष्ट्रीय मार्केटसोबत आपण स्पर्धा करू शकत नाही किंवा त्या जायचे सगळे दरवाजे बंद आहेत. आणि म्हणून सोयाबीनचा भाव काही तर सहा हजार सात हजार जाईल ही जी काही अफवा आहे ही चुकीची आहे. जेव्हा मार्केटमध्ये शॉर्टेज होईल तेव्हा जाईल. आणि आजचा काळ असा आहे की उद्या इलेक्शन्स आहेत, सरकारलाही त्याचं हित बघावं लागते, ग्राहकाचं हित बघावं लागते किंवा मतदानाचं हित बघावं लागते. यासाठी सरकार काही ठोस निर्णय घेईल असं मला तरी वाटत नाही. मेच्या नंतर काय होईल सांगता येत नाही, कारण जेव्हा सरकार येईल आणि त्यावेळी सरकार म्हणेल की आता खुल्या व्यवस्थेप्रमाणेच आपल्याला पुढे जावं लागेल आणि जे काही जगामध्ये चालू आहे ते त्या पद्धतीने आपल्याला पुढे जावं लागेल. असं जेव्हा होईल तेव्हा भाव वाढतील. आज भाव वाढण्याची शक्यता नाही आहे आणि जर मॅनिप्युलेटेड काही भाव वाढवले तर ते सरकारच्या बोकांडीवर जाईल. आणि म्हणून सरकार असे काही निर्णय घेईल मला असं वाटत नाही. आणि ऑइल मार्केटच्या बाबतीत सरकार जोपर्यंत तेलबियांना एनकरेज कर शेतकऱ्याला एनकरेज करणार नाही तोपर्यंत हे होणार नाही. आणि म्हणून जे लोक खुल्या व्यवस्थेवर किंवा जागतिक मार्केटवर जे टीका करतात त्यांना मी सांगू इच्छितो की खुली व्यवस्था ही शेतीच्या बाबतीत आलेली नाही. ज्या दिवशी खुली व्यवस्था येईल किंवा रिटेल मार्केटमध्ये देखील इन्व्हेस्टमेंट व्हायला foreign direct F D I येईल किंवा फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट येईल त्यावेळी शेतकऱ्याचे दिवस काही वेगळे असते. खुली व्यवस्था याच्याकडे आली नाही, पण बाकीकडे खुली व्यवस्था आल्यामुळं शेतकऱ्या खुल्या व्यवस्थेमुळे हा परिणाम झाला असा जो गैरसमज हा चुकीचा आहे. खुल्या व्यवस्था, आमचं काय म्हणणं आहे की खुल्या व्यवस्थेप्रमाणे हे जर आलं समजा, तर एक थोडक्यात मी सांगतो की आम्हाला जो ऊस परवडत नसेल तर आम्ही ऊस लावणार नाही, कारण ज्या दिवशी ऊसाच्या पाण्याचा भा म्हणजे पाण्याचं गणित होईल, पर्यावरणाचा विचार होईल, ह्या सगळ्या गोष्टीचा जर ऊस आम्हाला परवडणार नाही. मग ज्वारी ज्वारीसारखे किंवा जे मिलेटसाठी जे सरकार एन्करेजमेंट करते त्याचं कारण असं, ज्या ज्या प्रदेशाचे जे जे पिकं आहेत ते जवळपास नेस्तनाबूत झालेले आहेत आणि ते जर पुन्हा त्या ते ओरिजिनल पिकावर यायचं असेल तर तुम्हाला ही जी पी डी एसवाली सिस्टम आहे ना, पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टम किंवा कुपनची दुकानाची सिस्टम, ज्याच्यामध्ये तांदूळ आणि गहू हे दोनच खायला मिळतात, ज्याच्यामध्ये नुसतं कार्बोहायड्रेट आहे, ज्याच्यामुळं डायबिटीस व्हायला म्हणजे मजुरांना कधी डायबिटीस होत नव्हता, तर त्या सगळ्यांना सामूहिक सारखं अन्न, पूर्ण भारतभर लोक जर सारखं अन्न खाऊ लागले वातावरणाचा विचार न करता, तर त्यांना डाब डायबिटीस होणं अपरिहार्य आहे. म्हणून त्या त्या राज्यामध्ये त्या त्या पद्धतीचे जे काही ज्वारी, रागी, पिवळी ज्वारी, मोठी ज्वारी, हे जे काही लोकलचे फूड आहेत त्या फूडला आपणाला त्या धान्याला त्याला एनकरेज करण्याची गरज आहे. म्हणून क्रॉप पॅटर्न चेंज हा देखील विषय आमच्या या समितीमध्ये आहे की ज्या ज्या राज्याची कोणते पोटेन्शियलवाली पिकं आहेत ते पहा, त्याचा अभ्यास करा आणि त्यासाठी शेतकऱ्यांना प्रवृत्त करा. असा एक मोठा प्लान सरकारचा आहे. त्या दृष्टीनं जर जेव्हा नवं सरकार येईल आणि या बा बाबतीत विस्तारित अभ्यास करेल, कारण अशा अभ्यास समित्या लावलेल्या आहेत. सरकार गेल्या सत्तर वर्षाचं खरकटं काढता काढता परेशान आहे. नव्या पद्धतीनं नव्या विचारानं जर सरकारला पुढं जाऊ द्यायचं असेल तर आपणाला खुले व्यवस्थेची फक्त आपण वकिली केली तरी सरकार असे निर्णय घेईल. पण सरकारला जर तुम्ही पुन्हा समाजवादी निर्णय घेण्यासाठी प्रवृत्त केलात तर काँग्रेसपेक्षा वाईट डिसिजन याही सरकारच्या हाताने होतील. हे सरकार काँग्रेससारखे निर्णय घेणार नाहीत, शेतकऱ्याच्या विरोधात निर्णय घेणार नाहीत असे आपण प्रार्थना करू किंवा प्रयत्न करू. केवळ प्रार्थना करून होणार नाही. यासाठी आपणाला सरकारला प्रेशर आणावं लागेल, दबाव आणावा लागेल की तुम्ही खुल्या व्यवस्थेच्या बाजूने चला, आम्ही तुमच्यासोबत आहोत, आम्हाला मोकळं करा. एम्प्लॉयमेंट गॅरंटीमध्ये फक्त आम्हाला मोकळं जरी केलं तर एम्प्लॉयमेंट म्हणजे ॲग्रिकल्चरमध्ये कापूस, तेलबिया ह्या जरी विषय घेतला तरी आपण खूप पुढ्या पुढं जाऊ शकतो. जसं कापसामध्ये जर आपण मराठवाडा आणि विदर्भ घेतलं तरी आप पुऱ्या हिंदुस्थानचं प्रोडक्शन आम्ही मराठवाडा विदर्भवाले करू शकतो. पण कापसाला चांगले दिवस नाही का, म्हणजे इथं जिनिंगच्या फॅक्टऱ्या आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुताच्या गिरण्या, तर असं जर होत असेल तर हे द्वैत चालणार नाही. ज्या ठिकाणी जे पीक निघतं त्याच्या पूर्ण प्रोसेसिंग इंडस्ट्रीज ह्या खुल्या पद्धतीने व्यापाऱ्यांना करू द्यायच्या. सरकारने कापूस एकाधिकार सारखा कायदा आणून वेडेपणा करायचा नाही, जे मागच्या तीस चाळीस वर्षामध्ये घडलं. खुल्या पद्धतीनं व्यापार व्यापाऱ्यांना खुल्या बाजारात येऊ दिलं आणि त्यांच्यामध्ये स्पर्धा लावली, त्यांच्यामध्ये गुणवत्ता येण्यासाठी स्पर्धा लावण्याची गरज आहे. त्यांना सिंडिकेट न होऊ देणे, अशा असोसिएशनला एनकरेज न करणे आणि खुल्या पद्धतीनं पुढं जाऊ देणे, असं केलं तर तेलबियाला भाव येणं अपरिहार्य आहे पुढच्या काळामध्ये. कारण पं आपण पेट्रोलपेक्षा जास्त म्हणजे पेट्रोल आपण तयार करू शकत नाही, तेवढे आपल्याजवळ रिसोर्सेस नाही. पण तेलबिया लावून आपण एडिबल ऑइलमध्ये तर आपण मोनोपॉली करू शकतो, जे शेतकऱ्याच्या हातामध्ये आहे, हे करू शकतो. पण त्या शेतकऱ्याला एनकरेज करण्यासाठी सरकारने असे निर्णय घेण्याची गरज आहे. म्हणून सोयाबीनच्या बाबतीत जे काही घडतं आहे हे तात्पुरतं आहे, आर्टिफिशियल आहे. तीन चार महिन्यानंतर दूध का दूध पाणी का पाणी खुलं होईल असं वाटतं.
आता मला एक प्रश्न विचारायचा आहे की शेतकरी त्रस्त आहे, मग गव्हर्नमेंट वेअर हाऊस सुरू केलेले आहेत, तुम्हाला वाटतं का की वेअर हाऊस मध्ये शेतकऱ्यांनी ठेवलं आणि भाव चांगले येतील का?
हां, हे बघा, भावाची गॅरंटी then कोणी देत असेल तर एक तर मूर्ख आहे, नाही तर नालायक आहे. भावाची गॅरंटी कोणी देऊ शकत नाही, कारण मार्केट हे व्होलाटाईल असतं, म्हणजे चढ उतार करणारं असतं. डिमांड अँड सप्लाय बेसिक थेरीवर हे चालतं. जे काही आर्टिफिशियल डिमांड सप्लाय तयार केलं जातं त्याचा आपण विरोध केला पाहिजे. आता जर शॉर्टेज झालं किंवा आज सोयाबीन ज्या प्रमाणात आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात आपल्याजवळ नाही तरी भाव कमी आहेत, कारण आता दाबून आहे मार्केट, दबावलेलं आहे. व तुम्ही वेअरहाऊसेसमध्ये ठेव ठेवले उद्या आणि मेमध्ये माझ्या घरावर मोर्चा आणाल की बा भाव का वाढले नाही, असं कोणी गॅरंटी देऊ शकत नाही. पण माझं मत असं आहे की मेमध्ये भाव वाढण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे इलेक्शनच्या नंतर, कारण या मार्केटला आता कंट्रोल करणं हा विषय सरकारचा विषय राहणार नाही, खुल्या व्यवस्थेप्रमाणे जाईल आणि त्यावेळी मात्र भाव वाढतील. आणि आमचं म्हणणं भाव वाढावं का कमी होऊ नये, आम्हाला जरी खुलं सोडलं
तुम्ही तुम्ही ऐका ऐका, तुम्ही शेतकरी संघटनेचं काम केलंय, शेतकऱ्यासाठी आंदोलन केलंय, इंजिनियर असताना झिजलात. आम्हाला असं वाटतंय एका वाक्यात सांगा की या परिस्थितीत शेतकऱ्यांनी काय निर्णय घ्यावा?
शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याची काही कारण नाही. नव्या टेक्नॉलॉजीचे त्यांनी डिमांड करावी, नव्या बियाण्याची त्यांनी डिमांड करावी. जे सोयाबीन आज आपल्याजवळ आहे ते आपणाला खूप गरज असल्यास ते विकावं. मेपर्यंत आपण वाट पाहावी, कारण जूनमध्ये पुन्हा आपला सीझन सुरूच होतो, म्हणजे पुन्हा पेरणी सुरू होतं आणि पेरणीसाठी लागणारं बियाणं हे जेनेटिक मॉडिफिकेशन हेच बियाणं आपल्याला वापरताही येतं आणि त्यावेळी तेही डिमांड राहते.
पेरण्या.
अशा दोन्ही गोष्टी धरून थोडं व्यापारी डोक्या पद्धतीने गेलं, थोडं डिप्लोमॅटिक पद्धतीने गेलं तर शेतकऱ्याला घाटा होणार नाही.
आता लास्ट क्वेश्चन,
शेतकऱ्यांनी बाजारी अफवावर किंवा व्हॉट्सअपच्या अफवावर विश्वास ठेवू नये, कारण इलेक्शनचा काळ आहे, ह्यावेळी कोण काय बोलेल काही सांगता येत नाही. म्हणजे
शेवटचा प्रश्न, एन सी डी एस म्हणजे काय नेमकं लक्षात येत नाही.
नॅशनल कमोडिटी एक्सचेंज जो आहे, M C X, N C D X हे जे काही एक्सचेंजेस आहेत हे शेअर मार्केटप्रमाणे आहेत. शेअर मार्केटचं जसं सेबी कंट्रोल करतं हे देखील सेबीच्या कंट्रोलमध्ये होतं. हे व्हर्च्युअल मार्केट आहे, दिसणारं मार्केट नाही आहे. आता जग हे व्हर्च्युअल मार्केटच्या पद्धतीने, व्हर्च्युअल विचाराच्या पद्धतीने सगळं व्हर्च्युअल व्हर्च्युअल या विषयामध्ये जाणार आहे. कारण सगळं रोबोटिक्सपासून ह्या सगळ्या जर चेंजेस होणार असतील तर या मार्केटला समजून घेण्याची गरज आहे. हा मार्केट, या मार्केटचा अभ्यास करून शेतकरी जोपर्यंत यामध्ये उतरत नाही, तामिळनाडू सोडलं तर कोणी या मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आहे मला असं वाटत नाही. हरियाणाही याच्यासाठी प्रयत्न करतो आहे. पण ह्या मार्केटमध्ये, फिजिकल मार्केटमध्ये किंवा बाजार समित्यामध्ये माल येतो जातो तिथं ह्याचे सौदे हे तुमच्या मोबाईलवरून, कम्प्युटरवरून ऑनलाईन हे सौदे होतात. ती पात्रता येण्यासाठी म्हणजे जे सॅम्पल आपण दाखवलं ते सॅम्पल समोरच्या, तेच माल समोरच्याला मिळाला पाहिजे, एवढी प्रामाणिकताही आपल्याला पाळावी लागते. आणि यासाठी ह्या मार्केटला एका प्रामाणिकतेनं समोर जाण्याची गरज असते. आतापर्यंत मार्केटमध्ये कधी मादी मिसळून दिली, कधी व्यापाऱ्यांनी गडबड केली, कधी शेतकऱ्याच्या नावावर थोपलं, हे जे प्रकार घडत होते ते न घडले आणि अशा मार्केटमध्ये आपण उतरलो तर जगामध्ये जो भाव चालू आहे तो भाव आपल्याला मिळण्याची शक्यता जास्तीत जास्त असतो या या मार्केटमुळं. आणि ह्या मार्केटला जर आपण विरोध केलो, याला जर डब्बा मार्केट म्हणत बसलो तर आपलं भविष्य धोक्यात आहे असं मला वाटतं.
धन्यवाद पाटील साहेब, अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावर, कारण कुठेही गेलं तर हेच विषय चर्चेत आहे. काही जण म्हणतात सॉल्वंट प्लांटवाले जाणीवपूर्वक बाजारात माल आला की असं करतात. याबद्दल तुम्ही तुमच्या ह्याच्याप्रमाणे शेतकऱ्यांना गायडन्स केलात. एक विद्यमान परिस्थिती, दुसरं शेतकरी संघटनेचे नेते आणि तिसरं तुलनात्मक तुम्ही माहिती दिलात. मित्र हो, शेतकरी मित्रांनो, तुम्ही वारंवार म्हणता मी त्यातला एक्सपर्ट नाही, पण एक्सपर्ट माणसाचं म्हणणं आपल्यापर्यंत मांडण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. गुणवंतराव पाटील हे शेतकरी संघटनेचे थिंक टँक म्हणून आणि विद्यमान सरकारमध्ये ते किमान भाव संदर्भात ही समितीवर आहेत. तर आपण ऐका, ऐकलात, अभ्यास करा, चिंतन करा, फॉरवर्ड करा, शेअर करा, लाईक करा. आणि अचानक मी नांदेडमध्ये एका लग्नाला आलो असताना पाटील साहेबांनी एका ज्वलंत विषयावर मराठा नेत्याला बोलले, त्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद.